तुमच्या घरात गोकर्णीच्या फुलांचं रोप आहे काय? तुम्हाला माहिती आहे का गोकर्णीच्या फुलांचं रोप तुम्हाला काय देऊ शकतं? मंडळी, वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचं फूल हे सुखसमृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्णीच्या फुलांचा उपयोग भगवान महादेव, श्रीहरी विष्णू, शनिदेव, माता लक्ष्मी, दुर्गादेवी यांच्या सगळ्यांच्या पूजेमध्ये होतो. गोकर्णीच्या फुलांचे अनेक फायदे सांगण्यात आले आहे. गोकर्णीच्या फुलांमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी येते. गोकर्णीचं फूल शनिदेवांना वाहिलं असता शनिप्रदोष, साडेसाती या सगळ्यातून होणारा त्रास कमी होतो. वास्तुशास्त्रानुसार हे गोकर्णीचं रोप तुम्ही घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. त्याचबरोबर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाजूला लावू शकता. गोकर्णीच्या फुलांची वेल जर तुमच्याकडे नसेल आणि ती तुम्हाला लावायची असेल तर शुक्रवारी किंवा गुरुवारी तुम्ही हे रोप लावू शकता.